बाजारातून लाकडी पोळपाट आणल्यानंतर तो वर्षानुवर्षे टिकण्यासाठी किंवा तो लवकर खराब होऊ नये यासाठी काय करायचं आहे, तर मी इथं लाकडी पोळपाट घेतलेला आहे. आता पोळपाट घेताना काय करायचं की अंगच्या पायाचा घ्यायचा आहे, म्हणजे बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सेपरेट याचे पाय बनवलेले नाही आहेत. अशा पद्धतीने निवडताना लाकडी पोळपाट घ्यायचा आहे. त्यानंतर ना हा लाकडी पोळपाट टिकण्यासाठी काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जे काही आपण रेग्युलर तेल वापरतो खाण्यासाठी ते तेल इथं घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद पावडर टाकायची आहे. तेलामध्ये हळद पावडर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ना बोटांच्या मदतीने इथं तळहाताने संपूर्ण पोळपाटाला आपण इथं तेल आणि हळद हे लावून घ्यायचं आहे. असं आपण सलग 3 दिवस करायचं आहे. 3 दिवस असं सलग तेल आणि हळद पावडर लावल्यानंतर त्यानंतर तुम्ही पोळपाट स्वच्छ धुवून वापरण्यासाठी घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही लाकडी पोळपाट घेताना किंवा घेतल्यानंतर वर्षानुवर्ष टिकण्यासाठी अशी काळजी घ्या आणि त्याचबरोबर स्क्रबचा वापर करू नका पोळपाट स्वच्छ करण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.